नमस्कार, अ, मी देवेंद्र वर्तक म्हणजेच अण्णा आणि ही
मी मालती वर्तक, म्हणजे मालती आई, आनंदीची आई.
हो, आणि आम्ही आनंदीचे आई बाबा, मी बाबा, आणि आम्हाला खूप आनंद होतोय. अ, रसिक प्रेक्षकांनी एकशे पंच्याहत्तर आठवडे स्टार प्रवाहाला आम्हाला अ, एक नंबरवर ठेवलं आहे, म्हणजे खूप मोठी गोष्ट ही.
आणि त्यामुळे तुमचे खूप खूप आभार आमचं एवढं कौतुक केल्याबद्दल.
हो,
अ, मालिका सुद्धा खूप गाजत आहे.
येस, अगदीच.
काय सांगाल की तुम्हाला कसा रिस्पॉन्स येतो प्रेक्षककडून?
खूप छान अ, येतोय रिस्पॉन्स. म्हणजे बाहेर कुठेही गेलो, फिरायला गेलो की कोण लग्न समारंभात गेलो, कोणत्याही कार्यक्रमात गेलो, रस्त्याने फिरत असताना, मार्केटमध्ये फिरत असताना लोक येतात, विचारतात, अरे आनंदीचे बाबा, आ, आणि मग ते सांगतात तुम्ही त्या वृंदाला धडा शिकवा वगैरे, असं त्यांचं काय काय ब- असतात, सल्ले असतात. म्हटलं हो, तुम्ही सांगताय ते मी आता लक्षात ठेवेन आणि वृंदाला कधीतरी धडा शिकवेन.
अ, माझी सकाळ जिमनी सुरू होते सहा वाजता आणि अ, सहा वाजल्यापासून मग ते सुरू होतं माझं की अ, अरे आनंदीची आई ना. एक किस्सा मला तुम्हाला सांगावासा वाटतो, म्हणजे हे खरंच प्रेक्षकांचं इतकं प्रेम बघून खरंच भारावून जातो आम्ही आणि हे केवळ स्टार प्रवाहामुळे आम्हाला हे अनुभवता येतं. मी सकाळी जिममध्ये गेले होते आणि एक अ, माझा ज- आमच्या जिममध्ये जो एक अ, मुलगा होता तो आला आणि मला म्हणाला अ, सकाळी सहा वाजता की म- मला ना अ, माझ्या ना आईला तुमच्याशी बोलायचं आहे, तो हळदी कुंकवाचा सीन झाल्याबद्दल. तर म्हटलं सकाळी सहा वाजता आई, म्हटलं वेळ, तर ते म्हणे नाही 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 नाही, माझी आई निघतानाच मला म्हणाली होती की त्या येतात ना सहा वाजता, तर आम्हाला सहा मला बोलायचं आणि व्हिडिओ कॉलवर बोलायचं आहे. आणि मी त्यांच्याशी बोलले, त्यांना सिरियल खूप आवडते, आनंदी खूप आवडते, आनंदीला खूप मेसेजेस त्यांनी मला दिले की आनंदीला तू सांग, भरभरून बोलत होत्या सिरियलबद्दल. त्यामुळे मलाही खूप आनंद झाला आणि thank you star प्रवाह, एवढं प्रेम आम्हाला मिळतं आणि thank you प्रेक्षकांचं की तुम्ही एवढं भरभरून आम्हा आमच्यावर प्रेम करताय.
असा कुठला सीन जो आजही तुम्हाला आठवला किंवा जो करताना की डोळ्यात अश्रू आले तसं?
खूप खूप म्हणजे तुम्ही सिरियल बघत असता असाल, म्हणजे जे लोक बघतात त्यांना सगळ्यांना माहीतच आहे की म- आम्ही दरवेळेला मुली आणि मुलीच्या म- भविष्यासाठी अ, खूप आम्ही विचार करत असतो. तिच्यावर आमचं खूप प्रेम आहे आणि अ, तिच्या आयुष्यात तिला काहीही त्रास होऊ नये म्हणून आम्ही सतत काळजी घेत असतो, आम्ही सतत काळजीत असतो. आणि आमचे इमोशनल सीन रडायचे तर खूपच आहेत, खूप म्हणजे खूप आहे.
हो.
म्हणजे आता कधी कधी मला वाटतं मी बायकांसारखं वगैरे अ, इतका रडतो वगैरे की काय, पण खूप मजा येते ते करताना, खूप मजा येते. म्हणजे अ, आमचं इतकं ट्युनिंग आहे आई बाबा म्हणून आनंदीशी आणि अ, सार्थक अभिषेक बरोबर आमच्या मालिकेचा हिरो, त्याच्याबरोबरही त्याची त्याची आणि माझी मैत्री दाखवलेली आहे आणि तीही इतकं सुंदर रिलेशन आहे आमच्या दोघांचं आणि खूप मजा येते काम करायला, खूप म्हणजे खूप एन्जॉय करतो खरंच. म्हणजे स्टार प्रवाहाच्या आणि अं, सतीश राजवाडेंचे खूप आभार. ही त्यांची अ, कथा आहे आणि त्यातला खरं तर इतका महत्त्वाचा रोल प्ले करायला मिळतोय, खूप मजा येते, खूप छान.
हं.
मला आनंदीची आई प्रेझेंट करताना खरंच खूप मजा येते, कारण बेसिकली मी त्या स्वभावाची नाही आहे, पण अ, एक घरगुती बाई, एक सामान्य बाई कसा विचार करत असेल, तर ह्याच्यातले ते ते तिचा स्वभाव, तिचे डेली विचार करण्याची पद्धत, हे सगळं मला ना आत्ता छान, म्हणजे मी जरी थोडी अ, प्रगत असले तरी पण एक नाशिकमध्ये राहणारी एक अ, सामान्य घरातली बाई कसा विचार करत असेल. आणि खरंच काही प्रश्न मग आपल्यालाही ॲज अ राजश्री म्हणून पडतात, अरे हो असं होतं, हे घडतं. मला ते कोर्टाचे सीन करताना खूप मजा आली होती, खूप मजा आली होती, कारण बेसिकली मी त्या स्वभावाची नाही, मी त्या विचाराची नाही, पण तो विचार मला मांडायचा आहे. आणि नंतर माझ्या लक्षात आलं मी त्या विचाराची नाही असं म्हणून चालणार नाही, हा प्रत्येक बाईचा विचार आहे आणि हा प्रत्येक बाईपर्यंत पोहोचला पाहिजे. खरंच तो सीन करताना खूप मजा आली आणि आत्तासुद्धा हळदी कुंकवाचा सीन करताना खूप मजा आली. नंतर मुली, मला मुलगी नाही आहे, मुलगा असल्यामुळे मी थोडं <laughs> वेगळ्या झोनमध्ये असते जगताना, पण मुलीची आई, मला मला जर मुलगी असली असती तर काय काय विचार करावा लागला असता, समाजाला कसं कसं तोंड द्यावं लागलं असतं, हा आता मी विचार करते. म्हणजे मी प्रत मालिका करा करायला मिळतोय, त्यामुळे मला खरंच आनंदी माझी मुलगी आहे असंच आम्ही गृहीत, म्हणजे आम्ही दोघंही तिला अगदी मुलीसारखंच वागवतो.
मालिकेमुळे करायला मिळतोय तो. हो, अगदी अगदी. तेवढ्या इमोशन्स तिच्याबरोबर आता इतक्या अ, जुळल्यात आमच्या की अ, काही विचारता सोय नाही. खरोखर ती मुलगी आहे असं वाटतं. आणि खूप अ, काही डिवोर्स झालेल्या मुलींचे फोन येतात, मेसेजेस येतात आणि ते सांगतात की तुम्ही किती छान आईवडील आहेत. असे आईवडील प्रत्येक मुलीला मिळायला हवेत. खरं तर तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे. मग अख्खा समाज आणि सोसायटी, शेजार पाजार सगळे जरी विरोधात गेले तरी तुम्ही इतके तुमच्या मुलीच्या पाठीशी उभे असतात. तर ते हे ऐकायला पण इतकं छान बरं वाटतं, म्हणजे अंगावर काटा येतो असा.
हो, मला सुद्धा इन्स्टावर एका मेसेज आला होता जेव्हा मी कोर्टातला सीन केला होता की माझी आई सुद्धा माझ्या पाठीमागे अशी उभी राहिली असती तर आज माझं आयुष्य वेगळं असलं असतं.
खूप छान.
मी तिला म्हटलं होतं की तू बोल, तुला जे काही बोलायचं असेल ते इन्स्टावर बोल माझ्याशी, पण नंतर तिने संवाद कट केला. तर मी जर ती कुठे ऐकत असेल तर मी तिला खरंच सांगेन की खरंच तू बोल, समाजापुढे तुझा प्रश्न मांड, प्रश्न हे सुटतात. आणि अ, सतीश सरांचे खरंच आभार, कारण इतका चांगला विषय अ, आहे आणि त्या विषयात मला काम करायला मिळते, मला आनंदीची आई करायला मिळते, खूप मजा येते, खूप मजा, खूप छान छान सीन असतात.
हो.
विचार करायला स्वतःला म्हणजे ॲज अन ॲक्टर आनंदीची आई म्हणून सुद्धा कधी कधी काही सीन असे विचार करायला भाग पाडतात, खूप मजा येते.
आता तुम्ही सांगितलं की अ, म्हणजे ऑनस्क्रीन तुम्हाला इमोशनल वगैरे तुम्ही दिसता पडद्यावरती वगैरे, पण बिहाइंड कॅमेरा तुम्ही कसे आहात, एकमेकांबद्दल काय सांगाल की किती धमाल चालू असते सेटवरती?
हां, हां, हां.
हां, तशी धमाल खूप चालू असते. आणि मुळात आता अ, मी आणि राजश्री आम्ही मुळातच आता पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाली असतील आम्ही एकमेकांना ओळखतोय, त्यामुळे आमची जुनी ओळख आहे.
हो, हो.
आनंदीबरोबर पण मी एका सिरियलमध्ये काम केलं होतं. तिने एक महिना दोन महिने त्या सिरियलमध्ये काम केलं होतं, मी करत होतो त्या, आणि त्यामुळे तिच्याबरोबर पण ओळख होती. सार्थक बरोबर मी ही पहिल्यांदा काम करतोय. शुभांगी मॅम, यातल्या बऱ्याचशा लोकांबरोबर मी पूर्वी काम केलेलं होतं, केदारबरोबर काम केलेलं होतं. पण एकंदरीतच खूप धमाल असते. म्हणजे आम्ही सगळे एकत्र असल्यावर मग काही विचारायला नको. जेवल जेवायला सुद्धा आम्ही सगळे एकत्र असतो. म्हणजे आम्ही हां, म्हणजे मुलाच्या घरचे आणि आमचे आम्ही एकमेकांची उणीदुणी काढत असतो किंवा आम्ही असे विरुद्ध उभे ठाकलेले असतो.
वेगवेगळे डब्बे असतात, वेगवेगळ्या प्रकारचे डब्बे असतात.
पण इथे आम्ही खूप मजा करतो, खूप धमाल करतो.
खूप मजा येते. एकतर अभिषेक आणि आनंदी बरोबर मी पहिल्यांदाच काम करते. पण अ, अभिषेक आणि आनंदी दोघंही खरंच खूप चांगले, म्हणजे सीरियलमध्ये काम करते म्हणून नाही, दोघे जसे ऑन स्क्रीन आहे त्याच्यावर खरंच वेगळे आहेत. आनंदीही खूप वेगळी आहे, अभिषेक तर खूपच वेगळा आहे. खूप मजा येते काम करायला दोघांबद्दल बरोबरही.
दोघेही खूप चांगले आहेत, सुस्वभावी आहेत, खूप सपोर्टिव्ह आहेत, खूप केअरिंग पण आहेत. म्हणजे ऑफ the screen ते आमची, खरं तर आम्ही आई वडील म्हणून स्क्रीनवर काळजी घेतो. ऑफ the screen सार्थक आणि आनंदी माझी आमची काळजी घेत असतात. म्हणजे रात्री उशिरा जाऊ नका, मग सार्थक घरी घेऊन जातो त्याच्या, तुम्ही माझ्या घरी चला आता एवढ्या उशिरा, हां उशिरा जाऊ नका अण्णा, तुम्ही आता तुम्ही थांबा माझ्याकडे वगैरे, असं सगळं असतं.
हो. हो. <chuckles> म्हणजे अगदीच मुलांसारखी काळजी घेतात.
खूप मजा असते, खूप मजा असते.
म्हणजे एक फॅमिलीच आम्ही तयार झालो आहोत आता.
हो
आणि आम्ही जितके रडायचे सीन करतो ना, तो सीन संपला की तितकेच मग जोक्स करतो, हसतो स्वतःला त्या टेन्शनमधून बाहेर क- क- येण्यासाठी.
हो, बाहेर येण्यासाठी अगदी.
खूप मजा करतो.
नक्कीच, कारण तुमची बॉन्डिंग दिसते म्हणून प- पडद्यावरती दिसतंय की तुमचं किती रिलेशन चांगलं आहे वगैरे.
हो.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता आता प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
एकशे पंच्याहत्तर आठवडे झाले. आता अपेक्षा आहे आम्हाला लवकरच एक हजार आठवडे
हजार एप- हां. नंबर वन राहण्याची.
नंबर वनवर राहूया आणि ही सिरियल पण याचं पण रेटिंग वाढावं अशी खूप अपेक्षा आहे, इच्छा आहे, प्रयत्न आहेत. नक्कीच
आणि आणि आम्ही तुमचं असंच मनोरंजन करत राहू.
नक्की करू.
ही नंबर वन अशीच ठेवू सिरियल आम्ही. आणि तुम्ही नक्की पहा स्टार प्रवाहावर साडेसहा वाजता मन धागा धागा जोडते नवा.
मन जोडते नवा.